नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. रामराजेंच्या कार्यकर्त्यांनी तुतारीचा कौल दिला म्हणजे नेमका काय निर्णय झाला? तर मित्रांनो, आज सायंकाळी फलटणमध्ये आमदार रामराजे निंबाळकर यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला होता आणि या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना विचारणा करण्यात आली की जर भाजपने उमेदवार बदलला पाहिजे का, तर होचा आवाज संपूर्ण कार्यकर्ता मेळाव्यामध्ये दुमदुमला. नाही बदलला तर कोणाकडून उभे राहायचे? तर कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात तुतारी तुतारी म्हणत शरद पवारांचे समर्थन केले. त्यामुळे फलटण फुटतंय हे नक्की झालंय. दोन दिवसांपूर्वी मुंबईच्या सागर बंगल्यावर आमदार रामराजे निंबाळकर यांच्यासोबत अजितदादा आणि फडणवीस यांची बैठक झाली. यामध्ये अजितदादांनी युती धर्म पाळावा, मोदींना पुन्हा चारशे पार करण्यास मदत करावी अशी विनंती केली. त्यावर आमदार रामराजेंनी थेट निर्णय घेतला नसून तो निर्णय कार्यकर्त्यावर सोपवला. त्यासाठी आज फलटणमध्ये आमदार रामराजेंनी कार्यकर्ता मेळावा घेतला. मेळाव्यामध्ये हजारो कार्यकर्ते दाखल झाले आणि प्रत्येकाने आपली भूमिका मांडली. या प्रसंगी एक गोष्ट विचारात घेण्यासारखी होती आणि ती म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता हा आम्ही भाजपचे काम करणार नाही अशी भूमिका मांडताना दिसत होते. त्यामुळे फलटणमधून आमदार रामराजेंचं ठरलं असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण जो शब्द अजितदादांना दिला होता तो शब्द आता पूर्ण होणार का? तो म्हणजे कार्यकर्ता जो म्हणेल तेच मी करणार. आणि कार्यकर्त्यांनी खासदार निंबाळकर आणि भाजपच्या विरोधात भूमिका घेतली असून शरद पवारांची तुतारी घेऊ असं मत अनेकांनी व्यक्त केलं. त्यामुळं आमदार रामराजे शरद पवार गटात जाणार का अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे माढ्यात पुन्हा शरद पवार भाकरी फिरवणार असं दिसतंय. या कार्यकर्ता मेळाव्याच्या शेवटी आमदार रामराजे निंबाळकरांनी आपली भूमिका दोन दिवसात स्पष्ट करू असं म्हणत कार्यकर्त्यांना झापले. ते म्हणजे की आपण तुतारी घेऊ असं कुणीही म्हणायचं नाही, कारण आपला विरोध उमेदवाराला आहे, युतीला नाही. ते बदलला की विषय संपला. त्याचबरोबर फलटणच्या विकासासाठी आपण अजितदादाच्या पाठीमागे गेलोय, त्यामुळे अजितदादा म्हणतील तेच आपण करायचे. त्यामुळे आमदार रामराजेची ही भूमिका जनतेला संभ्रमावस्थेत टाकणारी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण शेवटी कार्यकर्त्यांच्या मताला आणि त्यांच्या मेळाव्याला शून्य किंमत असल्याचं सध्या चर्चा सुरू आहे.